आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्याला एकत्र बोलवले आहे आणि भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, RPI, त्याचबरोबर शेतकरी संघटना, अनेक सगळे पक्ष, त्या सगळ्यांची मिळून आज निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज आपली बैठक होती. आपल्याकडे काय झालंय, पक्ष अति झाले, त्यामुळं तुम्ही करसाल, मी करसाल, तू करसाल असं होणार. काय की आता दादा करतेच की, पण भाजपच्यानी म्हणायचं काय होईल की आता काय एवढी सगळी एकत्र आहे ती. पण मला आपल्या सगळ्यांना सांगायचं या निमित्ताने, असं कुठलेही कोण म्हणून चालणार नाही. भाजपच्या लोकांनी भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आपापल्या गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे, कामाला लावलं. त्याचबरोबर शिंदे सेनेच्या साठे सरकार आहेत आज, शिंदे सेनेच्याही सगळ्या कार्यकर्त्याला आपण गावगावच्या कामाला लावलं पाहिजे. आम्ही आमच्या लोकांना सगळ्यांना कामाला लावलेलं आहे. आमच्या 3 बैठका झाल्या आतापर्यंत. पंढरपूर तालुक्याची बैठक झाली, माढ्याची बैठक झाली, त्याच्या अगोदर एक माढ्याची कार्यकर्त्याचं मनोगत जाणून घ्यायला मी मीटिंग लावली होती. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की आपल्याला ही करत ती करत म्हणून चालणार, आपापल्या गावातले आपापले कार्यकर्ते आपण व्यवस्थित कामाला लावले पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये बारके बारके व्हिडिओ क्रिएशन तयार करायचं काम मोठ्या प्रमाणात चाललेलं असतं आणि त्यात मग काय गाळायचं काय ठेवायचं. या ठिकाणी गेले 3 महिने आम्ही बघतोय की आपले खासदार निंबाळकर ते आलेच नाहीत गावात, निधीच दिलं नाही. त्याला आपण सडेतोड उत्तर दिलं पाहिजे. कोरोनामध्ये 2 वर्षे गेली, त्यात एक पैसा मिळाला नाही खासदाराला. आणि खासदाराला निधी किती मिळतो? 6 तालुक्याला 5 कोटी आणि आम्हाला मिळतो एका तालुक्याला 5 कोटी.
पण आपण तर उगीचच म्हणायचं खासदाराला नाही आणि त्यांनी काय घेतलेलं नाही. आता 800 गाव, किती गावात खासदार येऊ शकतो? म्हणजे शेवटी ही साखळी आहे सगळ्यांची. सरपंचाचं काम मी केलं तर चालणार नाही, खासदारांनी खासदाराचं दिल्लीतलं काम सोप केलेलं आहे. आज निऱ्याचं पाणी उजनीमध्ये एक महिन्याच्या आत येत आहे. नीरा नदीचा बोगदा उद्दर ते आपल्या उजनी धरण जवळजवळ 95% काम पूर्ण झालं, तरी सुद्धा निऱ्याला पाणी येतं का नाही हा प्रश्न आहे. आणि म्हणून खासदारांनी कृष्णेचं पाणी निरेमध्ये आणायचं आणि निऱ्याचं पाणी उजनीत आणायचं असा महत्वाकांक्षी प्रकल्प सुचवला. पाटबंधारे मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याला मान्यता दिली आणि कॅबिनेटमध्ये त्याला 2000 कोटीची तरतूद केली. आता आपल्याला माहिती आहे, बोगदा करायचा म्हणलं तर पहिल्यासारखं 25 वर्ष लागत नाही. आपण बघितलं रेल्वेचे बोगदे, जसं बोर घेतो आपण तसं आता मोठ्या मशीन निघालेत बोरच्या. त्यामुळं कृष्णाचं पाणी आणायचं जर ठरवलं तर केंद्र सरकारने 30,000 कोटी रुपये द्यायचं आपल्या खासदार साहेबाला पाटबंधारे मंत्र्यांनी मान्य केलेलं आहे. आणि हे जर आपण काम केलं, कृष्णाचं पाणी जर नियमित आलं तर आपल्या पुढच्या पिढ्याच्या 10 सुखी होणार आहे. आज आपल्याला माहिती आहे उजनीची अवस्था काय आहे, दोन पाणी सुद्धा आपल्याला मिळत नाही. खाली अक्कलकोटपर्यंत पाणी गेलं, बार्शीला गेलं, उत्तर सोलापूरला गेलं. पूर्वी आपल्याला पंढरपूर, माढा, मोहोळ 2-4 तालुक्याला पाणी होतं, काय अडचण आली नाही. आता सोलापूरची दुसरी पाईपलाईन होती, दुसरी पाईपलाईन झाल्यानंतर भीमा नदीचं काय होणार, भीमा नदीत पाणी कोण सोडणार, हाही प्रश्न आपल्यापुढे उपस्थित होणार आहे. आणि त्या दृष्टीनं परवाच आम्ही पाटबंधारे खात्याचे सचिव आणि पाटबंधारे मंत्री फडणवीस साहेब आणि खासदार आणि आपल्या जिल्ह्यातले काही मंडळी आणि मीटिंग झाली आणि त्यांनी भीमा नदीवर 8 बॅरेजेस बांधण्याबद्दलचा सर्वे करायचे आदेश दिले. त्याचबरोबर सीना नदीवर सुद्धा 2 बॅरेजेस बांधायला आपल्या पाटबंधारे मंत्र्यांनी तत्वता मान्यता दिली. आणि ही कामं सगळी करायची असतील पुढे तर आपल्याला सगळ्याला आपल्या निंबाळकर खासदारांच्या मागं, भाजपच्या मागं उभा राहावं. पैसे कुणी देणार आहे महाराष्ट्रात मला माहिती, पण केंद्र सरकार कोट्यावधी रुपये देऊ शकतं. आणि आतापर्यंत ज्या ज्या रस्त्याची कामं गडकरी साहेबांनी कुठला रस्ता ठेवला हो? आता खासदारांनी काय तिथे येऊन काय करायचं सांगा ना मला. तरी सुद्धा खासदारांनी त्यातल्या त्यात पुन्हा प्रयत्न केला, सांदस ते टणू पूल केला 25 कोटीचा, 32 कोटी रुपये आपल्या कोंढार भागातल्या रस्त्याला दिले. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांनी प्रयत्न केले आणि ते मंजूर करून आणले. आणि या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या, आता टेंभुर्णी कोरवाडी लातूर हा रस्ता आता डांबरी झाला, पुढचा DPR चालू झाला, फोर पदरी करायचा, ॲक्विजिशन करायचं, 5 वर्षांनी तो फोर पदरी होतो. मामाच्या प्रयत्नाने, खासदाराच्या प्रयत्नाने करमाळ्याचा रस्ता टेंडर निघाला, करमाळ्या ते टेंभुर्णी, म्हणजे पंढरपूरच्या आजूबाजूचे सगळे रस्ते जवळजवळ पूर्ण झाले. परवाची एक रस्ता राहिला होता पंढरपूर ते तिरेमार्गे सोलापूर, त्या रस्त्याला 272 कोटी रुपये आपल्या आशियन बँकेतनं आपल्याला मंजूर केले. म्हणजे ह्या परवाच आम्ही 15-16 कोटीची कामं केली होती, तोपर्यंत या ठिकाणी त्या रस्त्याला पुन्हा फोर पदरी करायसाठी म्हणून जवळपास 272 कोटी मंजूर झाले. म्हणजे अशा पद्धतीनं काम केलेल्या माणसाला मतं द्यायची का? खासदार व किती आहेत कुणाचे काय त्या खोल्यात जायची काय मला कळत नाही. पण 2 आणि 3 खासदार येणारे आले तर ते काय विकास करणार? आपल्या खासदाराला जर त्या मोदी साहेबांच्या पाठीशी उभा केलं तर मला खात्री आहे की ह्या सोलापूर जिल्ह्याचं जे काय आता काही दिवसात वाळवंट होणार आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं पाण्याचं काम त्या मतदारसंघात होणार आहे. दुसरं कुणी उभारलं आणि कुणी दुर्दैवाने निवडून आलं तरी एक टक्का सुद्धा समजायची कारण नाही की ह्या भागातली कामं होत आहेत. आणि यासाठी आपल्याला मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या खासदाराला तिथं पाठवायचं. जल जीवन मिशनच्या पाणी पुरवठ्याचा कार्यक्रम मतदारसंघात 250 कोटी रुपये दिले. प्रत्येक गावात प्रत्येक घरात नळाने पाणी द्यायचं. म्हणजे ही नुसत्या माढ्यापुरतं नाही कार्यक्रम, सगळ्या तालुक्यात दिलेल्या आहे. आणि आपल्या माढा मतदारसंघामध्ये लाखो करोडो रुपयाची कामं आज सगळीकडे चालू आहेत. आणि हे सगळं पाहता आपण आपल्या लोकांना समजावून सांगायची खऱ्या अर्थाने गरज आहे. बऱ्याच ठिकाणी आपणच आपल्या आपल्या चर्चा करतो, त्याला का असंच होतंय तसंच होतंय, अरे काय होत नाही काय नाही काय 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 होतंय. जनतेने आपापले कार्यकर्ते दाबा, काय सुद्धा होत नाही, काय सुद्धा होत नाही. आणि मागच्या वेळेस ही आपल्या मामा रणजितराव एकमेकाच्या विरोध उभारले, दोघं पहिल्यापासून दोस्तच आहे ती, आणि उभारली पुन्हा योगायोगाने एकमेकाच्या विरोध. निवडणुकीमध्ये जय पराजय होत असतो, त्याच्यात काही अडचण असायची कारण नाही. पण त्या बाबतीत आपल्याला सगळ्या मंडळीला प्रयत्नाची पराकाष्ठा करणं गरजेचं आहे. एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगेन. कृष्णेचं पाणी आपल्याला या भागामध्ये आणायचं आहे आणि भविष्य काळामध्ये आपल्या ग्रामपंचायतीची कामं करा, ग्रामपंचायत सरपंच आहे ना, आमदाराची कामं करा मी आहे ना, खासदाराची कामं करा, दिल्लीला जाऊ द्या, मोठे मोठे प्रोजेक्ट आणायला हो ना. म्हणजे अशा पद्धतीनं या साक्रीमध्ये काम केलं जातं. आणि म्हणून मी आपल्या सगळ्याला आग्रहाची विनंती करेन की उद्याच्या निवडणुकीमध्ये कमळ चिन्ह आणि कमळ चिन्हाला आपल्याला बटन दाबून मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी म्हणून आपल्या खासदाराला प्रचंड मताने निवडून द्यावं एवढीच.